चकली झाले, करंजा झाला, शंकरपाळ्या झाला आणि हा चौथा आयटम. तर मम्मी आता मस्तपैकी लाडू मळते आणि उडवते, असं गोल आकार देते मम्मी आता. आता इथून मस्त दिसते.
त्याच्यात केशर टाकते, म्हणजे कलर छान येतो लाडूला.
अच्छा, तर आता छान. तर मम्मी आज कुठला रेसिपी?
बेसनचे लाडू,
बेसनचे लाडू. आता हे काय आणि हा कुठला पीठ आहे?
बेसनचं चण्याचं, चण्याची डाळ आणली, ती भाजली आणि मग घरघंटीवरनं दळून आणली.
अच्छा, बेसन चण्याचं पीठ आहे हा. अच्छा, पहिली डाळ भाजली ना, त्यानंतर घरघंटीवर दळून आणले.
हां, आता ते चाळून घेते,
अच्छा, चला आज दिवाळीचा रेसिपी आहे. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर तुम्ही इथून बघू शकता, तर मस्त अशी सजावट केली, कंदील वगैरे लावले. इथे रात्रीचे काय एवढं क्लिअर दिसणार नाही. बरेच लोक आता नवीन राहायला आले समोरच्या बिल्डिंगमध्ये, तर, तर काय एवढं हे नाही. आणि क्लिअरिटी बघू शकता, क्लिअरिटी खूप छान आहे इकडचा. तो मस्त चाळून झालेला आहे. तर आता काय करणार काय माहित, आता पुढे काय करायचं आता?
ते मोजून घ्यायचं
हा काय बोलले?
पीठ. आता वाटीनी आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं आणि बाकीचं पॅक करून ठेवायचं, नंतर करायचं.
अच्छा, तर ही पुस्तक कोण कोण फॉलो करते ते नक्की सांगा. हे पुस्तक खूप छान आहे, पूर्ण तर नाही वाचली पण खूप भारी आहे पुस्तक. मला कोणीतरी दिले,
कुणी
हम्म दिले मला, म्हणून तर जपून ठेवले पुस्तक.
कुणी दिले
हा एक मॅडम.
मॅडमनी?
तर हे पुस्तक तर मी रद्दीवाल्याला कधी देणार नाही, हा माझ्यासोबत काम असेल पुस्तक, तर डिस्क्रिप्शनमध्ये माहीत पडेल. तर आता हे तूप घेतले, तर वारणाचं आहे काव घी, ओरिजिनल आहे, तर शुद्ध घी आता मी ह्याच्यात टाकणार आहोत.
ओरिजिनल.
वारणाचा घ्या, प्रमोशन बघत आहे, वारणा काव घी नक्की घ्या तुम्ही, आम्ही ट्राय करतोय. आता गॅस चालू केले आणि त्याच्यावरती आता ठेवलेलं गरम करत पीठ. तर पहिले आता कोरड्यात भाजून घ्यायचं आहे.
कालत्याने फिरवायचं म्हणून आणि पूर्ण फास्ट गॅसमध्ये करायचं नाही?
नाही, एकदम स्लोवरती.
मग आता फास्ट गॅस.
ती कढई गरम नाही ना झाली म्हणून मी फास्ट ठेवलं.
अच्छा, कढई गरम नाही झालं त्यामुळे फास्ट केले, तर तुम्हाला स्लोवरतीच ठेवायचं आहे. तर कढई गरम आता स्लो केलं मी.
आता स्लो कर, एकदम स्लोवरती भाजायचं.
हां, म्हणजे एकदम स्लोवरती भाजायचे.
आणि अशी डाळ पण भाजून घेतली त्याच्यामुळे जास्त
डाळ अगोदर आम्ही भाजून घेतलेलं परवाच्या दिवशी आणि बेसनचा लाडू आम्ही आता घेतलं करायला. तर तुम्हा
म्हणजे डाळ पण अशी भाजून घ्यायची थोडं
अच्छा,
भाजून नको
आता हे दहा मिनटं आम्ही आता भाजू. मग दहा मिनटानंतर मग आता पुढे काय करणार आपण?
ते नंतर बघ ना.
आणि नंतर तुम्हाला दाखवणार असं व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचं आहे. अगोदर सगळं सांगून सांगितलं तर तुम्ही व्हिडिओ स्किप पण कराल. दहा मिनटं आता हे असंच चाल.
आणि सगळं सगळं एकदम नाही घालायचं, थोडं थोडं करून घालायचं, नंतर थोडं नंतर घालायचं.
आता तूप घेतलं मी दहा मिनिटानंतर. अच्छा, थोडं थोडं करून घालायचं, थोडं नंतर टाकू आणि आता थोडं टाकू.
आणि हे परत पाच मिनिटं भाजायचं.
पाच मिनिटानंतर टाकायचं नाही परत.
हां,
ठीक आहे, मस्त कसं मिश्रण करायला.
म्हणजे गुठल्या सगळ्या मोडून घ्यायच्या त्याच्यामध्ये.
तर हे असं मस्तपैकी हा कुठला कलर आला? हा चॉकलेटी लाईट लाईट चॉकलेटी कलर आलाय. आणि तूप थोडं थोडं टाकून मस्त असं मिश्रण करून हे असं काय कलर येतं, चव पण मस्त. आणि ते साखर टाकायचं, साखरेचा आता पहिले भाजून घ्यायचं आणि नंतर मग साखरेचा पावडर करून टाकायचा.
ते नंतर टाकायचं, पहिले हे भाजूनच घ्यायचं.
आणि हे प्रोसेस किती मोठी आहे तुम्हाला आता समजेलच. आम्ही अशा पद्धतीने करतो. हां हां, जेवढे पण असे गुठले आहेत ते सगळं मोडून घ्यायचं, सगळं मोडून घ्यायचं आता.
गुठल्या सगळ्या मोडून घ्यायच्या, सगळं मोडून घ्यायचं पण त्याच्या साह्याने
आता भरपूर टाईम झाला, जवळपास अर्धा तास तरी जातं हे सगळं.
जास्त आहे ना ते, थोडं जास्त म्हणजे भाजायचं,
अच्छा, थोडं असं असं तर आम्ही एवढे केलं. प्रत्येक हिशोबात असतं, जेवढं तुम्ही क्वांटिटी घ्याल तेवढं जास्त वेळ जाईल, कमी घेतलं तर कमी वेळ जाईल. तर आम्ही एवढा घेतला तर एवढंच टाईम जाईल. मस्त वगैरे मिश्रण करते, मस्त खालते घालतोय पळीने.
सगळ्या गुठल्या मोडल्या पाहिजे
हां, सगळ्या आता सगळ्या गुठल्या मोजेपर्यंत आता तसंच.
असं.
ह्याच्यानंतर पुढची प्रोसेस काय असेल मी?
त्याच्यानंतर काय नाही, थोडं तूप टाकायचं आणि परत भाजायचं.
अच्छा, थोडं तूप तूप टाकायचं, परत भाजायचं.
अजून हे आता पाच मिनिटं अजून भाजायचं असं आणि
हां, म्हणजे ही असली प्रोसेस कंटिन्यू ठेवायला पाहिजे. अच्छा, लागेल तेवढं, पण पुढे पण साखर भरपूर काय साहित्य टाकाय साहित्य टाकायचे.
कंटिन्यू नाही लागेल तेवढं. हां
तर आता व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच, व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पहा पाहावं तर लागेलच पूर्ण व्हिडिओ. तर हे तूप घेतलं टाकायला, हे आता शेवटचं ना.
हम्म
किती वेळ टाकला तूपची पोळी बॉटल खाली करून टाकली वाटते.
नाही, हे काय इथे पण होती, त्याच्यातलं पण टाकलं ना थोडं,
अच्छा,
नाही तर खालीच झाली असती, तेवढं लागलं असतं.
ही कुठली? ही गोवर्धन कंपनीची की आहे.
पहिले होतं आमच्याकडे ते, ते घातलं, आता ते
हां हां, हे पहिले आमच्याकडे होता, नंतर मग हे घातलं आणि मस्तपैकी घातलंय. आता पुढचं प्रोसेस आता हे काय मी ते केश.
ते केशर हे थोडं पाण्यामध्ये हे केलं.
अच्छा, हे बघा आता हे केशर हे मस्त आहे की आता त्याच्यात टाकायचा. केशरचं पाणी गेलंय. किती वेळ लागते हे घालायला?
हे आता हे भाजायचं अजून हे झालं.
हम्म हम्म
भाजत आलं आहे.
मस्त आता खमंग भाजले ना, खमंग मस्त आता खमंग भाजले इथं.
खमंग नाही, खमंग. खमंग.
बघू शकता मस्त असं चिकट पण आले, वास पण चांगला, स्वा तुपाचा वास काय सगळ्यांना आवडेल तुझी दिवाळी आपली बेस्ट वाटते.
वास पण छान होतो. हा, तुपाचा वास आहे. डाळीचा. खरपूस भाजलं,
मस्त. आता हे पिठल्यासारखं वाटते पूर्ण.
खरपूस भाजलं आता त्याला. आता तेल सोड,
खरपूस. हे मी तो जोरात बोलत जरा आवाज येत नाही.
खरपूस भाजलं आता ते. आता तेल सोडतंय ते. आता हे बरोबर भाजून झालेलं आहे.
अच्छा, आणखी ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुझा आवाज कमी दिला.
नको, मेहनत करावी लागते.
बेस्ट लाडू खायचा असेल तर किती मेहनत.
किती मेहनत केली, हात दुखला माझा.
हा काय जवळपास पाऊण तास झाले.
हम्म.
खूप मे
जास्त जास्त होती ना थोडी डाळ म्हणून ती जास्त वेळ गेली.
खूप मेहनत लागते बाबा.
हा, ते थंड व्हायला लागतं ना. गरम बघा किती खायला गॅसवर.
हम्म
गॅस दोन हालू नाही शकत ना म्हणून.
मस्त.
गरम पाणी केलं थोडंसं कोमट आणि त्याच्यामध्ये थोडंसं केलं, त्याच्यात केशर टाकलं, म्हणजे कलर छान येतो लाडूला.
काय केले गरम पाणी? अच्छा, तर आता छान आहे, टाकलं त्याला.
आणि मग बेसन पण आता आपण त्याला व्यवस्थित
या बाजूने चांगलं पाहिजे. हा अच्छा, अजून कलर मस्त आले हे टाकलं होते. तुझा हात सगळं दिसणार, इथून मस्त दिसते. आता आता थोड्या वेळाने आता काय थंड ठेवायचं.
आतमध्ये ते
आता दादा एवढीच प्रोसेस आहे आणि आता मी थंड करून ठेवू.
हा, झालं.
आता आता मी जेवायला बसतोय, त्यानंतर मग आता पाणी होईपर्यंत घाट घाटावं लागेल.
हे पाणी हे होईपर्यंत घाटायला लागेल आणि ते लाडू
आता आम्ही थोडा वेळ ब्रेक घेऊ, थोडा वेळ जेवू, त्यानंतर मग आपण बघूया कसे लाडू तयार करतात ते हाताने. सगळं प्रोसेस झालेलं आहे. तर आता मम्मीने जायफळ घेतले. जायफळ आता काय करतात ते?
जायफळची पावडर पावडर करते.
हा अच्छा, ते किसून आता मस्तपैकी जायफळचा पावडर करणार आहे. आणि हे मस्त असं चॉकलेटी फ्लेवर आले, मस्त चॉकलेटी फ्लेवर आले. तर या अँगलनी मस्त दिसतं. अजून किती जरा या अँगलनी घेते, खाली घे, खाली कर. हा आता इथून मस्त दिसतंय. ह्याच्यात टाकलंय. हे काय इलायची पावडर, इलायची पावडर घेतलेलं आहे.
इलायची पावडर.
आणि हे आम्ही मिक्सरवर हे साखरेचं पावडर केलंय. बघू,
साखरेची पावडर नाही, बुरा साखर आहे. काय म्हणजे बुरा साखर तयार केली आम्ही घरी, ती टाकतो.
बुरा साखर. अच्छा
पिठी साखर नाही, बुरी बुरा साखर केली.
अच्छा अच्छा, बुरा साखर किती टाकायचं त्याच्यात? आपण एवढं टाकायचं. डायबिटीज पेशंटवाल्यांनी लांबच राहावं यापासून. खूप गोड करणार आता मम्मी बेसन लाडू.
गोड नाही होणार, बरोबर होणार.
बरोबर होईल. तुम्ही एवढा जास्त साखर तुम्हाला चक्क तुम्हाला शॉक बसला असेल, एवढा का साखर, तर एवढं गोड नाही होणार आहे, नॉर्मली आहे व्यवस्थित. तर मस्तपैकी हे केलंय. आता मस्त आता मिक्स करू आता हे सगळं. काय करायचं हाताने मस्त मिक्स करते आता मी.
हाताने.
हात जास्त दिसतो. आता मस्त येते. आता टेस्ट पण बघतो गोड झाली की
थांब.
नाही. साखर कमी नाही, साखर कमी पडल्या.
पाहिजे ना ना गोड आहे, गोड आहे.
हम्म, साखर मला भरपूर लागेल, अर्ध्यापेक्षा जास्त. एवढा काहीच साखर, खूप साखर.
हम्म.
हम्म.
गोड लागली तर पण मग नको, तुला बरोबर नको.
हम्म, हम्म. हम्म. माझं अच्छा, मग मिक्सरमध्ये ग्राइंड केलेलं आहे ना?
गुळा साखर आहे ना, हे जास्त लागतो. नाही, हे मी वेगळे केलं.
तर मम्मी आता मस्त की लाडू मळते आणि उडवते पण. उडव मम्मी. आता एक एक लाडू घेणार. आता एक एक असे गोळे करतात. दूध नाही टाकत ना याच्यात, जास्त घट्ट मळायसाठी. तर आता मम्मी असे मस्त गोळे करते. हाताचं पोझिशन असंच ठेव. हा, आता मस्त. हा, कशा प्रकारे हलवते लाडूला. मस्त असा गोल आकार दिलाय. मस्त पैकी असं गोल आकार देते मम्मी. आता आता एक एक करत आता किती लाडू होतात काय माहिती, बघूया. हे आता पाच लाडू किती, जवळपास आठ लाडू आले. अजून काय माहित किती होतील ते. तर अजून प्रोसेस तर चालू आहे. आता मी थोडं मम्मीला मदत करतोय लाडू बनवण्यात, तर ला-, जेणेकरून लाडू खूप फटाफट होईल, नाही तर एकटीला जवळपास अर्धा तास तरी जाईल. जर मी आणि मम्मी जर मिळून केलं तर पंधरा मिनटं जाईल. काय आता एवढंच शूट करतो आणि नंतर आपण चांगला फिनिशिंग देऊया. नाहीतर असंच कॅमेरा पकडत राहिलो तर टाईम पण जास्त आहे, व्हिडिओची लेंथ पण मोठी होईल. तर आता तयार झाल्यावर बघूया. जवळपास सहा आणि तीन नऊ झालेत आता. चला आता मदत करतो. फायनल तर आता फायनली आता ही शेवटची फिनिशिंग आहे. आता एवढा राहिले. हे जे पण आता करणार का लाडू? हो काय, एक तरी होतात लाडू. हम्म, एक छोटासा होईल, होते. मस्त आहे की एवढे सगळे इतके सारे झाले लाडू. किती आहेत काय माहिती, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस. तुम्ही पॉज करून बघा किती होते त्यातले लाडू. एक असा एक ठेवले बघा किती, पॉज करून किती. आणि एक हातातले एक छोटंसं होतं वाटते लाडू. होते काय? नाही, एवढं नाही. चला हा एक तरी झाला. आणि अशा प्रकारे दिवाळीचा आमचा हा चौथा आयटम झाला आहे. आमचा चकली झाले, करंजा झाला, शंकरपाळ्या झाला आणि हा चौथा आयटम लाडू बेसनचा. चार आयटम आमचे झालेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आता कोकण दौरा आता कधी होत, कोकणात आता कधी जाऊ आता मग बघूया. कोकण दौरा लवकरच बघायला भेटेल. आता कंटिन्यूस व्हिडिओ टाकत जाईल.